आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा परिषद नाशिक, ग्रामपंचायत विभाग आणि पंचायत समिती दिंडोरी यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत आमचा गाव आमचा विकास, जिल्हा परिषद विकास आराखडा, पंचायत समिती विकास आराखडा उपक्रमाअंतर्गत विकास आराखडा तयार करण्याबाबत नुकताच दिंडोरी येथील पंचायत समिती सभागृहात एक दिवसीय प्रशिक्षण वर्ग घेण्यात आले. यावेळी पंचायत समिती गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे, सहाय्यक गट विकास अधिकारी चंद्रकांत हाजरी, विस्तार अधिकारी बापू साधवे, विस्तार अधिकारी संजीवनी चौधरी व यशपाल ठाकरे यांच्या हस्ते सरस्वती माता प्रतिमा पूजन व मनोगत व्यक्त करून प्रशिक्षण वर्गास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रवीण प्रशिक्षक विनोद आहिरे, शंकर माळोदे यांनी आमचा गाव आमचा विकास उपक्रमांतर्गत सर्व ग्रामपंचायतांमध्ये विकास आराखडा तयार करणे, विविध उपक्रमांचे नियोजन व अंमलबजावणी अनुषंगाने देखरेख व संनियंत्रणाचे धडे दिले. एक दिवसीय प्रशिक्षण वर्गात तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आदींनी मोठ्या संख्येने सहभागी होत लाभ घेतला. बागलाण वृत्तांतसाठी सुखदेव खुर्दळ.